अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग आणि राज्य महामार्गावरील रात्रीच्या वेळी प्रवास करणाऱ्या लोकांना अडवून लूटमार करून वाहने हिसकावून घेऊन यांसारख्या प्रकारात वाढ झाल्याने सदरचे गुन्हे उघडकीस आणून प्रतिबंध करण्याकामी स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांना आदेशित केले होते. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सुरेश निंबाळकर यांनी त्यांच्या अधिपत्याखालील अधिकारी आणि अंमलदार यांची वेगवेगळी पथके तयार करून जिल्ह्यातील मालाविषयीचे गुन्हे उघडकीस आणणेकामी मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे व त्यांचे पथक कार्यालयात हजर असताना पोलीस कॉन्स्टेबल सागर ढोरे पाटील व अक्षय डोंगरे यांनी गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की इसम नामे चैतन्य शेळके राहणार भोत्रा, करण भोसले राहणार खांडवी तालुका बार्शी हे दोघे आपल्या कब्जात देशी बनावटीचे गावठी पिस्टल व जिवंत काडतुसे बाळगून बार्शी तालुका हद्दीतील चोरलेल्या चारचाकी क्रमांक एम एच चौदा जी ए बेचाळीस दहा या वाहनाने बार्शी येथून सोलापूर येथे येणार असल्याबाबत खात्रीशीर बातमी मिळाली. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे यांनी त्यांच्या पथकासह सोलापूर बार्शी जाणाऱ्या रोडवरील मौजे कारंबा गावच्या पुढे काही अंतरावर बातमीप्रमाणे नमूद वाहन रोडच्या कडेला एका झाडाखाली उभे असलेले दिसले. संशय आल्याने वाहनातील इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी नाव चैतन्य उर्फ भैया पांडुरंग शेळके वय तेवीस राहणार भोत्रा तालुका परांडा जिल्हा धाराशिव, करण शिवाजी भोसले वय बावीस राहणार खांडवी तालुका बार्शी जिल्हा सोलापूर असे सांगितले. दोघांची अंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जात दोन देशी बनावटीचे पिस्टल, तीन जिवंत काडतुसे मिळून आली. त्यांच्या कब्जात मिळून आलेल्या चारचाकी वाहनाबाबत विचारपूस केली असता आरोपी करण शिवाजी भोसले यांनी सांगितले की त्याचा आणखी एक साथीदार असे दोघांनी मिळून कुर्डुवाडी ते बार्शी रोडवर रात्रीच्या वेळेस एका चारचाकी वाहन चालकास पिस्टलचा धाक दाखवून दमदाटी करून चोरून आणल्याचे सांगितले. त्यानंतर आरोपी चैतन्य शेळके याच्या कब्जात मिळून आलेल्या सोन्याच्या लॉकेटबाबत विचारले असता त्याने सांगितले, मौजे आवटी तालुका करमाळा येथील बाळूमामा मंदिराजवळ बसलेल्या एका इसमाच्या गळ्यातील सोन्याचे लॉकेट पाहून त्याच्या इतर साथीदारास बोलावून घेऊन त्याला पिस्टलचा धाक दाखवून दमदाटी करून बळजबरीने काढून घेतले आहे. पकडलेल्या आरोपितांना मारुती नागनाथ माने, सुकटा तालुका भूम जिल्हा धाराशिव याने पिस्टलची विक्री केल्याने त्यासही गुन्ह्याकामी अटक केली आहे. पकडलेल्या दोन्ही आरोपितांकडे कौशल्यपूर्वक तपास केला असता त्यांच्याकडून सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील आणि तुळजापूर तालुका पोलीस ठाण्याकडील गुन्हे उघडकीस आले आहेत. पकडलेल्या आरोपींपैकी चैतन्य शेळके राहणार भोत्रा जिल्हा धाराशिव हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असल्याने त्यास मागील काही महिन्यांपूर्वी धाराशिव व सोलापूर या दोन्ही जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले होते. हद्दपार केल्यानंतर आदेशाचा भंग करून त्याने परांडा पोलीस ठाणे हद्दीत दरोड्याची तयारीचा गुन्हा करून त्याने साथीदारासह गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले आहे. पकडलेल्या इसमांकडे मिळून आलेले पिस्टल, चारचाकी वाहनाबाबत चौकशी केली असता त्यांनी पिस्टल आणि चारचाकी वाहनाचा वापर करून भविष्यात अपहरण करून खंडणी मागण्याचा उद्देश असल्याचे सांगितले.
सदरची टोळी जेरबंद झाल्याने त्यांच्या कृत्यास प्रतिबंध करण्यास पोलिसांना यश आले आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक ख्वाजा मुजावर, सहाय्यक फौजदार नारायण गोलीकर, पोलीस हवालदार धनाजी गाडे, मोहन मनसावाले, पोलीस कॉन्स्टेबल सागर ढोरे पाटील, अक्षय डोंगरे, सुनंदा झळके, चालक पोलीस नाईक समीर शेख तसेच मोहोळ पोलीस ठाण्याकडील अंमलदार दयानंद हेंबाडे, चंद्रकांत ढवळे, स्वप्नील कुबेर यांनी बजावली आहे.